का तो का उभा राहायला पाण्यात नाही कधी, काय आमच्या पाण्यातच नाही तो.
फक्त इलेक्शन आले का ते गावात येते, न- नंतर तालुक्यात कुठंच दिसत नाही.
बर
आशाच्या म्हणजे ते म्हणजे मौतीला बी गेले नसते असं म्हणता येईल समजा.
महा पैठणमध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये जेवढे रस्ते झालेत, मी साहेबांचे बॅनर कोल्हापूरला बघितलेत.
मतदान पंधराशे, लोकसंख्या पंचवीसशे, पण वीस कोटीचं काम केलं म्हणजे खूप झालेलं आहे आमच्यासाठी.
दत्ता गोरडे आता दोन हजार एकोणीस नंतर चोवीस अन जर एकोणतीस ला उमेदवारी दिली तरच येणार, नाही तर माझा काही संबंध नाही.
बर
दत्ता गोरडेला बघितलेलं आहे, पळत नुसतं इकडून तिकडं तिकडून इकडं.
ते कधी माणसातच येत नाही ना.
ते ज्या रस्त्याहून जाते प्र- मतदान मागायला, ते रस्ते सुद्धा भुमरे साहेबांनी केलेले आणि ते लोकांना म्हणते त्यांनी काय केलं.
आणि बापू कंटिन्यू तरुणांच्या टचमध्ये असतात.
बर
रात्री बारा वाजू एक वाजू फोन केला, बापू उभा आहे तिथं.
दोन हजार चोवीस मध्ये कोण आमदार व्हायला पाहिजे?
इथं बापू शिवाय पर्याय नाही.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विधानसभा निवडणुकीचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये. आणि सध्या आपण आलोय छत्रपती संभाजीनगर मधील पैठण तालुक्यातील अ, पाचोड या गावामध्ये. खरं तर पाचोड हे संदीपान भुमरे यांचं अ, मूळ गाव आहे आणि त्या गावामध्ये सध्या आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपण जर बघाल तर अ, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अ, जे या ठिकाणचे नागरिक आहेत ते जमलेले आहेत. त्यांच्या आपण अ, ज्या आहेत थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की एकंदरीतच या भागामध्ये संदीपान भुमरे यांनी गेल्या पंचवीस वर्षात काय विकास कामं केले. यासोबतच त्यांचे चिरंजीव विलासबापू भुमरे यांना उमेदवारी देण्यात आली, मात्र त्यांनी आतापर्यंत काय विकास कामं केलेत किंवा कशा पद्धतीने या ठिकाणचं राजकारण असणार आहे. दादा स्वागत आहे, सर्वप्रथम नाव सांगा.
राम विश्वनाथ भुमरे.
बर, आपल्या फोनला शिवसेनेचा बिल्ला दिसता, शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत आपण?
हो,
बर, मला एक सांगा, गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेना एकसंघ होती, शिवसेनेत उभी फूट पडली आणि ज्यावेळी फूट पडली त्यावेळी संदीपान भुमरे यांनी सर्वप्रथम पाठिंबा एकनाथ शिंदेना दिला होता. हा निर्णय त्यांचा तुम्हाला पटला होता?
योग्यच आहे, कारण हा निर्णय बाळासाहेबाची से शिंदे सेना असताना उद्धव साहेबाकडे जे संजय राऊत सारखे चांडाळ चौकडे आहेत, त्यांनी भुमरे साहेबासारख्या कडव्या लोकांना सुद्धा दूर ठेवायचा प्रयत्न त्यांनी केलता.
बर बर बर
आणि आता ते कडवे कडवे म्हणते.
बर
आता आता सध्याचे आमचे पैठणचे जे उमेदवार आहे हे किती पक्षात हिंडले आणि याचा काय कडवेपणा आहे.
हा बर बर
तीन तीन पक्ष हिंडून जर त्याला उमेदवारी देते तर शिवसेना जे म्हणते आमची आमची निष्ठावंताला उमेदवारी का दिली नाही?
बर बर कोण कोण निष्ठावंत वाटत होतं तुम्हाला की त्याला उमेदवारी मिळायला हवी? कोणावर आले?
मनोज भाऊ पेरे, मनोज भाऊ पेरे कट्टर कट्टर निष्ठावंत शिवसेनेत फूट पाडल्यानंतर त्यांनी पैठण तालुक्याची धुरा सांभाळली.
बर बर ठाकरे ठाकरे गटाकडून.
हे तीन ठिकाणी फिरून आले. हो, ठाकरे गटाकडून हे तीन त्यांनी धुरा सांभाळली. आणि हे आताचे जे उमेदवार आहे आता पक्ष प्रवेश केला आणि उमेदवारी दिली.
हा. मग गद्दार निष्ठावंत यामध्ये गद्दार कोण आणि निष्ठावंत कोण?
आता तुम्हीच पहा ना, निष्ठावंताला ते डावलते आणि गद्दाराला उमेदवारी देते आणि भुमरेल म्हणते ते गद्दार आहे.
बर बरं, भुमरेंना सलग पाच वेळा निवडून दिलंय, आता त्यांचे चिरंजीव उभे आहेत, काय वाटतं कुठेतरी घराणेशाही असं वाटतं?
बिलकुल घराणेशाही नाही. आज बी ते जनतेत आहे, लोकांच्या सुखात दुःखात आज त्याची पूर्ण फॅमिली लोकांसंग आहे.
बर.
त्याच्याकडे जी काम करण्याची पद्धती ती पद्धत अशी आहे का एखाद्याने जर दवाखान्यासाठी फोन केला तर सतर्क असतात, लोकांच्या दुःखात आहे, लोकांच्या सुखात आहे.
बर.
आणि घराणेशाही कशी मानता येईल?
बर.
जे लोकांना लागतं ते लोकांसाठी करतात. लोकांच्या लग्न कार्यात आहे, लोकांच्या सुखादुःखात आहे, लोक सांगतील तिथं ते हजर आहे.
नक्कीच.
मग
शिवसेने विरुद्ध शिवसेना थेट सामना रंगताना आपल्याला बघायला मिळतोय. अं, एकीकडे संदीपान भुमरे यांचे चिरंजीव आपण जर बघितलं तर विलास बापू शिवसेना धनुष्यबाणकडून आपल्याला बघायला मिळतात, दुसरीकडे शिवसेना मशालकडून दत्ता गोरडे आहेत. मात्र हे दत्ता गोरडे तुम्हाला आतापर्यंत चार वर्षात मतदारसंघात दिसले?
कधी दिसले नाही, कोणत्या कार्यक्रमामध्ये नाही, कुठेच नाही लई.
बर.
आणि भुमरे फॅमिली रातून दिवस फिरत राहते, चोवीस तास लोकांमध्ये राहतात ते.
बर.
त्याच्यामुळं भुमरे साहेब हे भरघोस मताने निवडून येणार आहे.
वाटतं अटीतटीची लढत होईल?
अजिबात होणार नाही. संदीपान पाटील भुमरे आणि त्यांचे चिरंजीव विलास पाटील विलास बापू भुमरे हे भरघोस मताने निवडून येणार.
बर. काय काय कारण आहे की दत्ता गोरडेला विरोध होतोय?
ते कधी माणसातच येत नाही ना, फक्त इलेक्शन आल्यावर लोकांना दिसतात.
बर.
अजित कोणाच्या सुखात नाही, दुखात नाही, काही नाही. पैठण तालुक्यामध्ये आम्हाला कधी दिसले बी नाही, कधी भेटले बी नाही ते.
बर.
त्याच्यामुळे ते काही निवडून येऊ शकत नाही.
नक्कीच. दादा, आपण जर बघितलं तर शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर निष्ठावंत आणि गद्दार या शब्दांचा प्रयोग केला जातो. लोकसभेला देखील या दोन शब्दांभोवतीच आपण जर बघितलं तर राजकारण फिरताना बघायला मिळालं. आपल्या तालुक्यात सध्या देखील या दोन शब्दांभोवती राजकारण फिरत आहे. काय सांगाल, कोण निष्ठावंत आहे, कोण गद्दार?
निष्ठावंत भुमरे साहेब आहे, कारण की बाळासाहेबांना कधी ह्या दुसऱ्या पक्षासंग हातमिळवणी नाही केली.
बर.
हम्म काँग्रेसमध्ये तर ते कधीच गेले नसते. हा, आशाच्या म्हणजे ते म्हणजे मौतीला बी गेले नसते असं म्हणता येईल समजा.
बर.
हा, तर भुमरे साहेबांना हिंदुत्व ठेवलं, खरी शिवसेना यांच्याकडेच आहे.
बर.
गद्दार म्हणताच येणार नाही द्यायला.
बर. नक्कीच. काय वाटतंय तुम्हाला की बाळासाहेबांच्या विचाराचे खरे वारसदार कोण, एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे?
एकनाथ शिंदे साहेब.
एकनाथ शिंदेंनी ज्यावेळी शिवसेनेमध्ये उभी फूट पाडली त्यावेळी संदीपान भुमरे हे त्यांच्या खांद्याला खांदा लावून होते. काय वाटतंय तुम्हाला की जो तळागाळातला शिवसैनिक होता त्याला हा निर्णय पटला होता त्यावेळी?
शंभर टक्के सगळ्या पूर्ण तळागाळातल्या नाही, पूर्ण महाराष्ट्र जनतेला हा निर्णय आवडला त्यांचा. कारण जे उद्धव साहेब जे भेटत नव्हते लोकांना, आता जे सर सरसकट कोणी मातोश्रीवर जात आहे समजा, त्यावेळेस समजा इथं भेटायला यांना वेळ नव्हता, आमदार खासदारला सुद्धा लवकर भेटत नव्हते.
बर.
तर आमच्यासारख्या स- शिवसैनिकांचा तर वेळ हेच नाही. आणि भुमरे साहेब नाही,
तुम्ही कधी वर्ष बंगल्यावर गेले? बर.
आणखी परत
काय काय कारण होतं की सलग पाच वेळा संदीपान भुमरे यांना निवडून दिला, आता पुन्हा त्यांच्या चिरंजीवला संधी द्यायची?
त्यांचे लोकनेते आहे आणि विकास त्या का कामात ते एकदम नंबर एक आहे. आज गावागावी गेलं तुम्ही तर प्रत्येक गावात तीन कोटी पाच कोटी असे कामं झाले. वैयक्तिक लाभ वेगळे, रोड वेगळे, डांबरीकरण वेगळे, सिमेंट रस्ते वेगळे, वॉल कंपाऊंड वेगळे, असे इतके भरघोस कामं झाले की गल्लीमध्ये चिखल हा विषयच राहिला नाही गावामध्ये, कोणत्याही गावामध्ये.
दादा, विरोधकांकडे विकासाच्या मुद्द्यावरती राजकारण करायला फारसं काही नाही, मात्र त्यांच्याकडनं आता दारूचे मुद्दे, त्यांच्या व्यवसायाचे मुद्दे उपस्थित केले जातात. या संदर्भात एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं?
दारू हा म्हणजे हा व्यवसाय म्हणजे असं काय करू नये का? सगळ्याचे फॅक्टरी आहे का मोठमोठ्या नेते लोकांच्या? हा काय नाही त्यांचे सगळे. मग कोणी व्यवसाय करतं म्हणजे असं काय दारू धंदा थोडी करतं. मेन मुद्दा आहे की बाबा व्यवसाय करणं म्हणजे हा काय हे नाही ना. या लोकशाहीत समजा कोणी व्यवसाय करू शकतं, दोन पैसे समजा त्या उत्पन्न करतं म्हणल्यावर घर चालत म्हटल्यावर काय करावं लागतं. आज जरी ते आमदार असले किंवा मंत्री होते पण शेवटी व्यवसाय करू नये की त्यांनी.
दुसऱ्याने कोणी केलेलंच आहे ना, दुसऱ्याने केलेलंच आहे ना. हा, कोणी तर दुसऱ्याने टाकलंच असतं ना, आहे का नाही?
लोकांचे डिस्टलरी प्लांट आहे, अल्कोहोलचे प्लांट आहे सगळ्यांचे.
आहे का नाही?
कोणाचे सगळ्यांचे अल्कोहोल?
आता रोहित पवार ते त्यांचे हे, इकडं ब- तैचे हे, असे किती का ब- भरपूर उदाहरण आहे, पण आपल्याला इतके जास्त जमते माहित नाही ना.
नक्कीच. काय वाटतं दोन हजार चोवीस मधील भावी आमदार तुमच्या पैठणचा कोण असेल?
भावी आमदार म्हणून जर आता तालुक्यामध्ये आमच्या ख्यातीचं एक नंबर जर नाव बघितलं तर विलास बापू भुमरे यांचंच नाव आहे वर.
का विलास बापू भुमरे?
कारण आतापर्यंत ना वीस पंचवीस वर्षामध्ये त्यांनी जे काम केलेले आहे त्या कामाच्या विकासावरती त्यांना जनतेतून जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे आणि जनता जनतांना शंभर टक्के त्यांना कौल कौल दिलेला आहे. कारण अं, विकास कामं जर बघितले ते की ज्या ज्या ठिकाणी अं, रस्ते नाही तर आता हा रस्ता जर बघितला तुम्ही पाच रुपये रस्ता, तर त्यांनी मंजूर करून दीडशे कोटीवरला दोनशे बावीस कोटीवर व- वरती नेऊन नेऊन त्या रस्त्यात चांगल्या दर्जेदार पद्धतीनं काम करून घेतलेलं आहे.
धन्यवाद. काय सांगाल, अ, आपण एक तरुण आहात, तरुणांसाठी खास करून पंचवीस वर्षात भुमरे साहेबांनी काय केलं?
सगळ्यात पहिली पहिली गोष्ट म्हणजे अं, साहेब हे लोकनेते आहेत आणि बाप्पू त्यांचे चिरंजीव आहेत.
बर
आज जे तरुणांच्या अं, जे रोजगार निर्मिती होती, आता ज्या एम I D C मध्ये जे प्लांट मंजूर जे झालेत ते साहेबांमुळेच झालेत.
बर
आज जो टोयोटा प्लांट येतोय, जी एस डब्ल्यू येतोय, पिरामल ग्रुप येतोय, त्याच्यानंतर यांचं रोजगार हमीमध्ये जेवढेही महाराष्ट्रामध्ये, महा पैठणमध्ये नाही महाराष्ट्रामध्ये जेवढेही रस्ते झालेत, मी साहेबांचे बॅनर कोल्हापूरला बघितलेत.
बर.
म्हणजे एवढं साहेबांनी म्हणजे पाच अडीच वर्षामध्ये, सॉरी अडीच वर्षामध्ये अडीच वर्षामध्ये लॉकडाऊन अडीच वर्षामध्ये साहेबांचं खूप मोठं कार्य आहे. आणि बापू कंटिन्यू तरुणांच्या टचमध्ये असतात. सुखदुःख असो, पोलीस स्टेशन असो, दावे असो, काही काही कुठलीही कुठलीही असो, त्याला बापू दटून असतात कुठेही.
बरं, बापू असतात हे मान्य आहे. घराणेशाहीवरती खास करून महायुती ज्या आहे ते टीका टिप्पणी करताना बघायला मिळते.
बापाला जवळपास पाच टर्म दिल्यात, आता मुलाला पुन्हा एकदा संधी दिली जाते, यावरून विरोधक म्हणतात की ही देखील एक घराणे.
मग एक काम करा ना, आता शरद पवार साहेबांनी जो कॅन्डिडेट उभा केलाय बारामतीला, तो रोहित पवारांचे ब- घराणेशाहीच झाले ना त्यांची. आज एवढे प्रस्थापित जेवढे मराठी लोक आमचे जे आहेत समजा, तर सगळ्यांनी घराणेशाहीच केले ना. जेवढे आहेत तेवढे प्रस्थापित मराठी जे प्रस्थापित जे हे लोक आहेत आमचे ब- जुने राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे, हे सगळे तरुणांना त्यांच्या घरातल्यांना संधी दिली सगळ्यांनी. आणि बापू उभे राहिले म्हणून मग घराणेशाही असं म्हणता येईल, बट सगळे ब- घराणेशाहीच करतायत सगळे.
तर काय वाटतं तुम्हाला की दत्ता
फक्त त्याच्यामध्ये एवढं आहे की लोकनेत्यामध्ये आमचा जो स- आमचे जे साहेब आहेत यांना म्हणजे आम्ही यांना लोकनेता मानतो. कारखाना असो किंवा कुठलंही असो किंवा क- कुठलंही काम असो, हे म्हणजे अं, म्हणजे काय म्हणतात, अं, अं, त्यांचं एक वाक्य आठवत नाही मला, तर ते म्हणजे दटून असतात कुठल्याही कामात, लोक लोक कामात दटून असतात कुठे.
नक्कीच धन्यवाद दादा, स्वागत आहे तुमचं, नाव सांगा.
नमस्कार, मी बाळासाहेब भीमराव गीते, राहणार देवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
खा- खास करून तुम्हाला एक प्रश्न विचारावा वाटतो, जी काही एमआयडीसी उभारली ती बिडकीनमध्ये उभारलेली आहे, तर इकडच्या तरुणांसाठी खास करून गाव गोसातील तरुणांसाठी भुमरे साहेबांनी काय केलंय, का तरुणांनी त्यांना मतदान करावं?
भुमरे साहेब असे की छोट्या छोट्या मुलांना जरी विचारलं, अरे बाबा हे काम कोण करतंय, भुमरे साहेब गावागावात जाऊन एवढं कामं राबवलेलं आहे. आणि रोजगार हमी म्हणजे आतापर्यंत कोणाला माहीत नाही रोजगार हमी म्हणजे काय राहते, हे आमच्या भुमरे साहेबांना असं दाखवलेलं आहे का रोजगार हमीचे एवढे कामं केले त्यांनी, काही आमच्या गावामध्ये जवळपास वीस का वीस कोटीचं काम केलेलं माझ्या गावामध्ये.
बर
माझ्या गावाची लोकसंख्या पंधराशे, मतदान पंधराशे, लोकसंख्या पंचवीसशे, पण वीस कोटीचं काम केलं म्हणजे खूप झालेलं आहे आमच्यासाठी.
बर बर मग काय वाटतं दोन हजार चोवीस मध्ये कोण आमदार व्हायला पाहिजे?
इथं बापू शिवाय पर्याय नाही.
बर
बापू म्हणजे बापूचे, तुम्ही कधी कॉल करा, चोवीस तास सेवेत हजर आहे. बापूला कुठलंही काम सांगा, बापू कधीच आजपर्यंत नाही म्हटले नाही.
तर गेल्या चार वर्षात दत्ता गोरडेंना कधी बघितलं मतदारसंघामध्ये?
दादा हे आता बघा, हे लोकांचे भूलतापे आहे, मी अमकं करीन तमकं करीन. अरे दादा तू आतापर्यंत कुठं होता? कोणी असू ते आपल्याला सांगायचं नाही, पण आतापर्यंत कुठं होता तुम्ही इतक्या दिवस? बापू रात दिवस तो माणूस फिरतोय, चोवीस तास सेवेत आहे लोकांच्या. तुम्ही बघा ना काम, स्वतः जाऊन लावी बघा, नंतर सांगा ना कोणाला मतदान करायचं काय.
बर
आम्ही तर बापू शिवाय पर्याय नाही आम्हाला.
बर
पैठण तालुक्यात वन मॅन शो बापू.
नक्कीच. काय वाटतं तुम्हाला दोन हजार चोवीस चा आमदार कोण असेल?
विलास संदीपान पाटील भुमरे दोन हजार चोवीस चे आमदार. विरोधक जे म्हणतात त्यात काही तथ्य नाही आहे.
पण विरोधक तर म्हणतात की संदीपान भुमरे यांनी गेल्या पाच टर्म मध्ये कुठलाही विकास केला नाही, फक्त स्वतःचा विकास केला, स्वतःचे धंदे सेट.
विरोधक जिथं जाते, ज्या मंदिरात बसते त्यांनी त्या मंदिराला निधी कोणी द्यायला तेच विरोधकांनी सांगावं. हे जे विरोधक जाते ना ज्या गावात सभा घेतात किंवा कुठं थांबतात, मन नव्याण्णव टक्के ते मंदिरात थांबतात. ते मंदिर उभारले कोणी हे तुम्ही विरोधकाला विचारा, त्याला निधी कोणी दिलेला आहे.
बर
विकास कामं जर भुमरे साहेबांनी केले नसते तर लोकांना पंचवीस वर्ष डोक्यावर घेतलं नसतं, तीस वर्ष. हा, फक्त तेच कारण आहे ना की विकास करते म्हणूनच लोक डोक्यावर घेतात ना.
बर
त्यांनी स्वतःचा विकास केला असता आणि जर कार्यकर्ते असतील किंवा लोक असतील, शेतकरी वर्ग असेल, त्यांच्यासाठी काही झटले नसते तर मग लोकांनी तर एका टर्म मध्येच पाडून देते. किती काय आमदार आहे की जे फर्स्ट टाइम एक वेळेस आले ना दुसऱ्या वेळेस लगेच पडलेले.
प्रत्येक खेडोपाडी आहे ना, प्रत्येक खेडोपाडी साहेब ना डांबरीकरण केलंय.
बर
प्रत्येक खेडोपाडी आता एस टी फिरू राहिली, जायला रा- रस्ता नव्हता पहिल्यांदा, आता एस टी फिरू राहिली, लोकांची
बरं, ही एक बर
वॉटर ग्रीड सारखी योजना आली,
सोय झाली, वॉटर ग्रीड योजना आणली साहेब ना.
एक सर्वसामान्य नागरिक म्हणून ही प्रतिक्रिया आहे की शिवसेनेच्या कार्यकर्ते?
आपला नागरिक, सामान्य नागरिक म्हणून मी तुम्हाला मुलाखत देत आहे.
सामान्य सामान्य
बरं, नक्कीच. दादा काय सांगाल, दत्ता गोरडे गेल्या चार वर्षात मतदारसंघात फिरलेत, कधी बघितलं?
नाही, कधीच नाही, कधीच नाही. जे साहेबांनी आणि बापूंनी जे अ, तळागाळात जाऊन जे लोकांची नाळ जोडली ते दत्ता भाऊ कम्पेअर नाही करू शकत ते.
मग तुमच्या सुखादुःखात कामी येणारा नेता कोण?
साहेबच आणि बापूच.
बर, कधी तुम्ही बघितलं या ठिकाणी की दत्ता गोरडे तुमच्या मतदारसंघामध्ये आले, तुमच्या सुखदुःख जाणून?
नाही, बिलकुल नाही. चा ते दत्ता गोरडे आता दोन हजार एकोणीस नंतर चोवीस अन जर एकोणतीस ला उमेदवारी दिली तरच येणार, नाही तर माझा काही
बर
फक्त इलेक्शन पुरते दिसते ते, फक्त इलेक्शन आले का ते गावात येते,
संबंध नाही. आणि
बर
न- नंतर तालुक्यात कुठंच दिसत नाही ते.
बर
आणि ते जे म्हणते भुमरे साहेबांनी काय केलं, आज ते वाड्या वास्तेवर ज्या रस्त्याने जाते त्यांनी समोरच्या लोकांना विचारावं हे रस्ता कोणी द्याला, काय केलं म्हणण्यापेक्षा ते ज्या रस्त्याने जाते तो रस्ता त्यांनी विचारावं हे रस्ता कधी झाला आणि कोणी द्याला.
कालच एक डांबरीकरण केलं रस्त्याचं इथंच आपल्या आमच्या थेरगाव वस्तीवर, कोल्हे वस्तीवरती नवीनच डांबरीकरण झालंय.
बर
जाऊन बघा किती स्ट्रॉंग रस्ता केला त्यांनी.
सारखं विरोधकांकडून म्हटलं जात आहे की कुठल्याही प्रकारचा विकास त्यांनी केला नाही, पुन्हा संधी कशाला द्यायची, वडिलाचं झालं आता मुलाला संधी द्यायची का, घराणेशाही राबवत.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये जसे प- पूर्वी शेतीला रोड होते तसं आपल्या मतदारसंघात सध्या रोड झालेले आहे. मी काल परवाच अं, लिमगाव साईडला गेलतो, मला त्या आतमध्ये शेतीत घुसल्यावर असं जाणवलंय का कुंकडा बी जायला रोड आहे.
बर
मी मला असं वाटलं की मी पश्चिम महाराष्ट्रात उभा आहे काय, हम्म.
बर
असं त्यांनी पैठण तालुक्याचा विकास केलेला आहे.
बर
हम्म. त्याच्यामुळं काही त्यांच्याशिवाय पर्यायच नाही पैठण तालुक्याला.
नक्कीच. काय वाटतं तुम्हाला की कोण दोन हजार चोवीस चा आमदार?
आ- आ- आम्हाला या साहेबांनी आम्हाला वावरात जायला डांबर डांबरीकरण करून दिलं शेतात जायला भुमरे साहेबांनी.
बर, कोणत्या साहेबांनी दिलं? बर, मग काय वाटतं तुम्हाला, ते पुन्हा एकदा त्यांचे चिरंजीव उभे आमदार झाले पाहिजे का बापू?
ते आ- आमदार होणारच ते, बापू आमदार होणारच.
बर, का बापू पाहिजेत तुम्हाला?
हा? ते आमच्या का सेवेत उभा आहेत ना ते, रात्री बारा वाजू एक वाजू फोन केला का बापू उभा आहे तिथं.
बर, मग दत्ता गोरडे उभा नाही राहत का तुमच्यासाठी?
का तो का उभा राहायला पाण्यातच नाही कधी, काय आमच्या पाण्यातच नाही ना तो.
म्हणजे ओळखतच नाही का तुम्ही?
हा, ओळखतीच नाही ना, ओळखीतच नाही ना आम्ही.
बर, नक्कीच.
एक घराणेशाही आहे असं म्हणतात का? घराणेशाहीचे उमेदवार असं नाही आहे,
बर.
ते बी रातपारचं काम करतात असं नाही आहे. जे कामाला महत्व आहे.
दत्ता गोरडेला कधी बघितलं का तुम्ही?
कुणाला अं, पाहिलं ना,
दत्ता गोरडेला बघितलं? तुमच्या मतदारसंघात आले का? विकास कामं केले?
विकास काम नाही केलेलं त्यांनी, पण ते असं आहे का ते बापू रातपारचं काम करतात, पण असं नाही का घराणेशाहीचाच उमेदवार असं नाही आहे, पण ते काम करतात.
हा.
आता आम्ही आ- आ- आम्हाला आमदार केलं तर आम्ही काय काम करणार? नाही करणार.
बरोबर. कोणत्या मुद्द्यांवरती खास करून विरोधक आता राजकारण रंगवतात?
विरोधक काय घराणेशाही आणि कामं काय केले, कामं काय केले म्हणताना हे प्रचाराला ज्या खेडोपाडी हिंडतात ते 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 जायला ते जायला रस्ते जे आहेत ते भुमरे साहेबांनी केलेले.
बर. बर.
ते ज्या रस्त्याहून जाते प्र मतदान मागायला ते रस्ते सुद्धा भुमरे साहेबांनी केलेले आणि ते लोकांना म्हणते ते काय केलं.
बर.
ज्या गावात जातात, ज्या मंदिरात त्याला बसायचं ते मंदिर भुमरे साहेबांनी उभारलेले आणि ते म्हणतात भुमरे साहेबांनी काय केलं.
बर. बाळासाहेबांच्या विचारासोबत खरा निष्ठावंत कोण आणि गद्दार?
बाळासाहेबाच्या विचारावंतात खरा निष्ठावंत शिंदे सेनेचे फुटलेले चाळीस शिलेदार.
बर.
कारण मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा सैनिक आहे.
बर.
उद्धव साहेबांनी आज जी मातोश्री उघडी केली ही पूर्वी नव्हती म्हणून हे फुटले.
बर.
हे जर पूर्वी असती तर हे फुटले असते का? आज मातोश्रीवर पहा, जे उद्धव साहेबाला गलिच्छ भाषेत बोलत होते ते मातोश्रीवर आहेत आणि हे जे खासदार आमदार आहे हे तीन तीन तास वेट करीत होते.
बर.
आज जी त्यांनी जनरल पद्धत लोकल केली ही जर पूर्वी असती तर हे चाळीस फुटत नाही ना साहेब, सरळ गणित आहे.
नक्कीच. दादा, तुमचं नाव काय?
कैलास भुमरे.
काय काय वाटतं तुम्हाला? तुमचं नाव भुमरे वाटतं, भुमरे पुन्हा आमदार होतील त्यांचे चिरंजीव?
होणारच आहे ना आमदार.
का ते आमदार झाले पाहिजे?
बाप काम चांगलं केले ते.
काय काय काम केले?
रोडचे काम एरी दिले, रोडचे काम दिले, रोड झाले, एरी दिले लोक.
बर. दत्ता दत्ता गोरडेला कधी बघितलं इकडं?
दत्ता गोरडेला बघितलेलं आहे, पळत नुसतं इकून तिकडं तिकून इकडं.
बर.
हा.
बर. नक्कीच, धन्यवाद. एकंदरीतच मित्रांनो, सध्या आपण पाचोड शहरामध्ये आहोत आणि या ठिकाणची जी जनता आहे त्यांच्या बाईट जाणून घेण्याचं काम करतोय. तर या ठिकाणच्या जनतेचे ज्या आहेत संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळाल्या. खरं तर आगामी काळामध्ये कोण बाजी मारणार हे मतपेटीतून जरी करणार असलं तरी सध्या तरी जनता कौल ही संदीपान भुमरे यांचे जे चिरंजीव आहे विलास बापू भुमरे यांच्या बाजूने देताना बघायला मिळत आहे. विकासाला आम्ही मत करणार असं जनतेकडून सांगितलं जात आहे. निष्ठावंत गद्दार या शब्दांवरती जरी राजकारण रंगणार असलं तरी देखील या जनतेचं मत मात्र भुमरेंच्या पारड्यात जाताना आपल्याला सध्या तरी बघायला मिळत आहे. आगामी काळात काय होतं बघूयात, तोपर्यंत बघत राहा N R T news Marathi. धन्यवाद.